नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं नेमकं महत्त्व काय आहे? का भक्तजन या एकादशीचं व्रत करतात? पुराणात असलेले आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे महत्त्व. मानवी जीवनामध्ये इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मनुष्य वेगवेगळ्या प्रकारचे व्रत करत असतो. उपवास करण्यामागे मानवाचे काही स्वार्थ देखील असतात. स्वार्थ ठेवून केलेल्या उपवासाला भौतिक उपवास असे म्हणतात. परंतु या भौतिक उपवासाच्या पलीकडे देखील काही व्रत असतात जे तुमच्या भक्तीला पूर्णत्वास नेण्याचं कार्य करतात. हे व्रत म्हणजे विष्णू व्रत. या व्रताला आपण वैष्णव तिथीला केले जाणारे व्रत असे देखील म्हणू शकतो. श्री विठ्ठलाचे भक्त एकादशी तिथीला आवर्जून व्रत करत असतात. एकादशीच्या दिवशी फक्त उपवास करून फराळ करणे हे उद्दिष्ट नसते, तर या दिवशी कीर्तन, ध्यान धारणा करणे गरजेचे असते. पांडुरंगाला प्रसन्न करायचं असेल तर मनातून एकरूप असणं गरजेचं असतं. जी व्यक्ती एकादशीचं व्रत करते ती व्यक्ती थेट भगवंताच्या हृदयात वास करते असे वेगवेगळ्या धर्मग्रंथ शास्त्रांमध्ये सांगितलं आहे. विठ्ठल भक्त प्रामुख्याने आषाढी एकादशी व कार्तिक एकादशीला आवर्जून व्रत वैकल्य करीत असतात. तसे तर महिन्याला जी एकादशी येते ती एकादशी देखील महत्वाची असते, परंतु धर्मग्रंथ पुराणांमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीला एक विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. आता आपण पांडुरंगाच्या महात्म्यामध्ये आषाढी व कार्तिकी यांचा नेमका उल्लेख का करण्यात आलेला आहे याबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. या महिन्यामध्ये प्रामुख्याने दोन आषाढी असतात, एक वद्य आणि शुद्ध एकादशी. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीला हिंदू धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. या दिवशी पंढरपूरच्या दर्शनासाठी भक्तजन घरातून विठ्ठल दर्शनाला पायी अनवाणी जातात, देवाच्या भेटीसाठी वारी करतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्तजन विठ्ठलाच्या नामाचा गजर करत पायी अनवाणी चालत खांद्यावर दिंडी घेऊन पंढरपूरच्या दिशेने रवाना होतात. यालाच आपण पंढरपूरची आषाढी वारी असे म्हणतो.
आषाढी एकादशीची एक कथा प्रचलित देखील आहे. ही कथा आषाढी एकादशीचे महत्त्व अधोरेखित करते. चला तर मग ही कथा कोणती आहे ते आज पाहूयात. कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य यांनी कडक तपश्चर्या करून शिवशंकरांना प्रसन्न केलं आणि शिवशंकराकडून अमर राहण्याचं वरदान देखील मिळवलं. अमरत्वाचं वरदान देताना शिवशंकराने दैत्यास असं सांगितलं की तुझा मृत्यू एका महिलेकडून होईल. असा वर मिळाल्यानंतर दैत्यपुत्र मृदुमान्य याला श्री त्रिदेवांचा भय नव्हता. कालांतराने अमरत्वाचा वर मिळाल्याने तो मनमानी करू लागला. एके दिवशी सर्व देवजन भयभीत होऊन श्रीदेवांकडे आले, परंतु शिवशंकराने कोणत्याही प्रकारची मदत करण्याचे नाकारले. अशावेळी सर्व देव भयभीत होऊन चित्रकूट पर्वतावरील एका गुहेमध्ये जाऊन लपले. त्या दिवशी आषाढी एकादशी होती. त्या दिवशी देवांनी कोणत्याही प्रकारचे अन्नग्रहण केले नव्हते. या निमित्ताने सर्व देवांना आषाढी एकादशीचा उपवास देखील लाभला. या एका आषाढी दे- एकादशीचं पुण्य लाभलं. बाहेर जोरात पाऊस असल्याने सर्व देवांना पर्जन्य स्नान प्राप्त झालं. सर्व देवांच्या एकत्रित श्वासाच्या धगीमुळे एक ऊर्जा बाहेर आली आणि ती विजेच्या रूपात शक्तिरूपेत आकाशामध्ये संचारली. या शक्तीनेच कुंभदैत्य पुत्र मृदुमान्य याचा वध केला. देवांच्या एकत्रित श्वासांमुळे जी शक्ती निर्माण झाली ती शक्ती म्हणजेच एकादशी देवता. एकादशीच्या व्रताच्या दिवशी सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असे म्हटले जाते. म्हणून शैव असो किंवा वैष्णव सारे जण एकादशीचे व्रत नक्की करीत असतात. आषाढी एकादशीला दैवशैली एकादशी म्हणून ओळखले जाते. या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. असं मानलं जातं की आषाढी एकादशीपासून ते पुढील चार महिने श्री विष्णू निद्रावस्थेमध्ये असतात आणि कार्तिकी एकादशीला योगनिद्रेतून बाहेर येतात. म्हणूनच एकादशीमध्ये कार्तिकी एकादशीला देखील अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे देखील म्हटले जाते. कार्तिकी एकादशीपर्यंत श्री विष्णू पांडुरंग निद्रावस्थेमध्ये असतात. पांडुरंगाला उठवण्यासाठी कार्तिकी पौर्णिमेपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत भक्तजन काकड आरतीचा गजर करीत असतात. याच कार्तिकी एकादशीला श्री विष्णूचे शालिग्राम रूपी अवतार म्हणून प्रचलित असलेले रूपाचे विवाह तुळशी मातेसोबत लावले जाते. स्कंद पुराणांमध्ये देखील कार्तिकी एकादशीचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. हा दाखला कार्तिकी एकादशीचं महत्त्व वाढवतो.
कार्तिकी महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला कार्तिकी एकादशी म्हणून संबोधले जाते. या दिवशी जी व्यक्ती व्रत करते त्या व्यक्तीला एक लाख अश्वयज्ञ केल्याचे पुण्य लाभते. जी व्यक्ती हे व्रत केल्यानंतर एक वेळ अन्न ग्रहण करते त्या व्यक्तीच्या एका जन्मातील पाप नष्ट होऊन जातात. जी व्यक्ती हा उपवास करताना दूध, दही यांसारख्या पदार्थांचा सेवन करून हा उपवास करते त्या व्यक्तीच्या जो दोन जन्माचे पाप नष्ट होते. परंतु जी व्यक्ती पूर्ण दिवस उपाशी राहते त्या व्यक्तीच्या सात जन्मांच्या पापाचा नाश होतं, असं देखील ब्रह्मदेव नारदाला सांगतात. जी व्यक्ती एकादशीच्या रात्री जागरण करते त्या व्यक्तीचा भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीचे कल्याण होते. सात पिढ्यांचे जीवन वैकुंठमय होऊन जाते. या सात पिढ्यांना भविष्यात कधीच मागे वळून पाहण्याची गरज निर्माण होत नाही. जी व्यक्ती एकादशीचं व्रत करत नाही त्या व्यक्तीला अनेक पिढ्यांना सामोरे जावे लागतं. एकादशीच्या दिवशी जी व्यक्ती श्री विष्णू यांचे गुणगान करते, त्यांची पूजा आराधना करते, त्या व्यक्तीला शंभर गायी दान केल्याचं पुण्य देखील लाभतं. कार्तिकी एकादशी आणि आषाढी एकादशीला जी व्यक्ती व्रत वैकल्य करते त्याला पुण्य लाभतं. परंतु या दिवशी दैनंदिन जीवनातील कार्य करणं यास देखील महत्त्व देण्यात आलेलं आहे. अनेक संतांनी आपल्या कर्मातून याची प्रचिती दिलेली आहे. एकादशीच्या दिवशी हलका आणि सात्विक आहार करणं शुभ मानलं जातं. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानविधी उरकून पांडुरंगाचे दर्शन घेणे, पांडुरंगाचे अभंग, कीर्तन, पोथी वाचन करणे जातकासाठी पुण्यफळ देणारे ठरते. एकादशी दिवशी जर दान केले तर आपल्याला घरातील पीडा दूर होऊन सुख शांती देखील लाभते. घरात विष्णू पत्नी लक्ष्मी माता समृद्धीचा कळस घेऊन प्रवेश करते. एकादशी एकादशी जया छंद अहरनिशी, एकादशी एकादशी जया छंद अहरनिशी, व्रत करी जो नेमाने तया वैकुंठीचे पेने, नामस्मरण जागरण वाचे गाया ना-, नारायण, तोची भक्त सत्य साचा एका जनार्दन म्हणे वाचा. संसारामध्ये असलेले दुःख विसरून सुखाची चाहूल निर्माण करणे, दुःखावर सुखाची मात करणे म्हणजे एकादशीच्या व्रताचे फळ आहे, असे देखील संतांनी म्हटलेले आहे.
मित्रांनो, वारीशिवाय वारकरी अपूर्ण आहे. वारीचे महत्त्व विठ्ठल भक्तीमध्ये काय आहे? पांडुरंग आणि वारकरी यांचे असलेले नाते, या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला जाणून घ्यायची असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. आणि हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. चला तर मग ऐकत रहा पांडुरंगाच्या गोष्टी. धन्यवाद.